माजलगाव येथील छत्रपती संभाजी महाराज चौकात आज तब्बल तीन तास शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. उसाला पाच हजार रुपये प्रति टन भाव मिळावा या प्रमुख मागणीसाठी किसान सभा या संघटनेच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात किसान सभेचे जिल्हाध्यक्ष अनिल बुरांडे, शेतकरी नेते नारायण गोले पाटील, आझाद क्रांती सेनेचे सेनाप्रमुख राजेश घोडे आणि तालुका प्रमुख अशोक ढगे हे उपस्थित होते. शेतकऱ्यांनी ऊस दरवाढीसाठी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. प्रशासनाने आंदोलनस्थळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवला होता. नेत्यांनी इशारा दिला आहे की सरकारने तातडीने शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर पुढील काळात आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रकाश यादव यांची खास रिपोर्ट.
हर पल की खबर मुंबई न्यूज पर.
आपण अ, माजलगाव या ठिकाणी आहोत आणि माजलगाव येथील छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये अ, गेली दोन तास झालं अ, या ठिकाणी अ, शेतकऱ्याने अ, ऊसाच्या भावासाठी अ, या ठिकाणी अ, रस्ता रोको आंदोलन केलं होतं. अ, त्या संदर्भात आपल्यासोबत अ, शेतकरी किसान सभेचे कॉम्रेड हे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी अ, याविषयी अ, विचारणा करणार आहोत. अ, सर, काय सांगू शकाल, या अ, कार्यक्रमाचा उद्देश काय होता आजचा?
अं, आजचं हे जे काही आंदोलन होतं, हे आंदोलन प्रामुख्यानं की एका बाजूला महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकामध्ये आणि ऊस राज्य उत्पादकांमध्ये ऊसाच्या भाववाढीला घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी एकजूट झालेला आहे. जो शेतकरी उत्पादन खर्चावर आधारित एफ आर पी मध्ये बदल करून पाच हजार रुपये टनाने आम्हाला भाव द्यावा ह्या मागणीसाठीचं आंदोलन सबंध महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटकामध्ये होत आहे. परंतु या धर्तीवरती जे आंदोलन या ठिकाणी झालेलं आहे, हे आंदोलन ऊसाची भाववाढ तर नक्कीच मागत आहे, परंतु ऊसाचं गाळप सुरू झालेलं असताना सुद्धा बीड जिल्ह्यातल्या कारखान्यांनी ऊसाचा भाव अद्यापही अधिकृतपणे जाहीर केलेला नाही आहे. ही जी काही भानगड या ठिकाणी आहे ती भाव तुम्ही घोषित करा आणि ऊसाला पाच हजार रुपये टन भाव द्या, या मुख्य मागण्याला घेऊन आजचं हे आंदोलन या ठिकाणी सर्व शेतकरी संघटना, विविध राजकीय पक्षांच्या ऊस उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं आणि काही तरुण मुलांनी शेतकऱ्यांच्या हे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं होतं. त्या आंदोलनाला मोठ्या प्रमाणामध्ये या परिसरातल्या शेतकऱ्यांचा सहभाग होता.
बरं, आता या ठिकाणी तुम्ही जे आंदोलन आता जे अ, स्थगित केलेलं आहे, तर तुम्हाला काही शासनाकडून आश्वासन मिळालं का?
अ, शासनापेक्षा प्रशासनाकडून एक प्रकारचं आश्वासन नक्कीच आम्हाला मिळालेलं आहे की या भाव निश्चित करण्याच्या अनुषंगानं या चौदा तारखेला या ठिकाणचे उपजिल्हाधिकारी यांनी या कारखान्यांचं जे काही प्रशासन आहे, कारखान्यांचे संचालक यांच्यासोबतची आणि शेतकरी आंदोलनामध्ये सहकारी असणाऱ्या प्रमुखांची बैठक त्यांनी चौदा तारखेला सायंकाळी लावलेली आहे. या बैठकीमध्ये पुढची चर्चा नक्की होणार आहे.
बरं, या ठिकाणी तुम्हाला लेखी आश्वासन दिलंय का अ, तुम्ही नुसतं तोंडी आश्वासनावर तुमचं अ, आंदोलन मागे घेतलंय?
नाही, प्रशासनाच्या वतीनं माननीय उपजिल्हाधिकारी यांच्या सोबत संपूर्ण चर्चा झालेली आहे. चर्चानंतर या उपविभागीय अधिकाऱ्यांचे नायब तहसीलदार श्री धस हे स्वतः आंदोलनाला समोर आलेले आहेत. त्यांनी पूर्णपणे अनाऊन्स केलेलं आहे की चौदा तारखेला आम्ही ही मीटिंग आयोजित करतोय. अशा प्रकारचं त्यांनी या आंदोलनाला समोर येऊन प्रशासनाचे नायब तहसीलदार, गॅझेटेड ऑफिसर यांनी जाहीर केलेलं आहे.
बरं, तुम्ही शेतकऱ्याचे नेते म्हणून तुम्हाला सध्या शेतकऱ्याकडं अ, शेतकऱ्यासाठी अ, काय भावाची अपेक्षा आहे?
मुळातच शेतकऱ्यांच्या ऊसाचा उत्पादन खर्च लक्षात घेता आणि महाराष्ट्र सरकारनं जे काही शिफारस केलेली आहे ऊसाच्या एफ आर पी साठीची, हमी भावाच्या किमतीसाठीची, ती सगळं बघता किमान पाच हजार रुपये टन शेतकऱ्यांच्या ऊसाला मिळाला पाहिजे, ही मागणी आम्ही या आंदोलनामध्ये घेतलेली आहे.
बरं, तुम्हाला अ, विश्वास आहे का की तुम्ही जे पाच हजार रुपये भाव आज शासनापुढे मागणी केलेली आहे ते कारखानदार किंवा शासन हे म, देतील का तुम्हाला, म्हणजे पाच हजार रुपये भाव?
मागणीप्रमाणे तर गुजरातमधले कारखानदार शेतकऱ्यांना पाच हजाराप्रमाणे देत आहेत, परंतु महाराष्ट्रातली कारखानदारी ही या ठिकाणच्या सत्ताधिकाऱ्यांच्या पाठिंब्यावरती शेतकऱ्यांना हा भाव देणं तर दूर, परंतु आज कोल्हापूर सारख्या ठिकाणी सुद्धा आपण आंदोलन बघतोय की सदोतीस हजार पाचशे वर सुद्धा कारखानदार तयार होत नाहीये. हा जरी एक भाग बाजूला असला तरी या ठिकाणची शासन व्यवस्था, या ठिकाणचं सरकार हे कारखानदार धार्जिन आहे. कारण सहकारी कारखानदारी मोडून खाजगी कारखानदारींची संख्या दुप्पट अर्ध्यापेक्षा जास्त करण्यामध्ये ज्या पद्धतीनं मागचं सुद्धा महायुतीचं सरकार, महाआघाडीचं विकास आघाडीचं सरकार होतं, हेही सरकार त्याच पातळीवरती पाऊल टाकतंय. आणि हा साखर उद्योग सुद्धा अंबानी अदानीच्या घशात घालण्यासाठीचा प्रयत्न केंद्रातलं आणि राज्यातलं भाजपचं सरकार करताय. म्हणून सरकार देईल का नाही याच्याबद्दल नक्की आम्ही साशंक आहेत, पण शेतकरी एकजूट ही पाच हजार रुपयाच्या ऊसाच्या मागणीसाठीचा लढा आणि आंदोलन तीव्र करेल ही मात्र आमच्या हातामध्ये आहे.
धन्यवाद. अ, या ठिकाणी अ, शेतकऱ्याचे नेते यांनी अ, ठाम असं ठरवलेलं आहे, जोपर्यंत आम्हाला पाच हजार रुपये भाव अ, या ठिकाणी शेतकरी अ, शासन देत नाही तोपर्यंत आम्ही आमची माघार घेणार नाही.
शेतकऱ्यांना हमी भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना हमी भाव मिळालाच पाहिजे. शेतकरी एकता जिंदाबाद. शेतकरी एकता जिंदाबाद.
कॅमेरा.